नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे.
शिवाजी विद्यालयात बालिका दिन, मादक पदार्थाचा गैरवापर व कायदेविषयक मार्गदर्शन शिबीर संपन्न. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशान्वये लाखांदूर तालुका विधी सेवा समिती तथा लाखांदूर दिवाणी न्यायाधीश कस्तर यांच्या वतीने बालिका दिन साजरा करण्यात आला. या दिनाचे औचित्य साधून मादक पदार्थाचा गैरवापर आणि इतर अनेक कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराचे आयोजन आज चोवीस जानेवारी रोजी लाखांदूर तालुक्यातील इटान येथील शिवाजी विद्यालयात करण्यात आले होते. विविध कायदेविषयक माहिती जनमानसात तसेच युवा पिढीला व्हावी या उद्देशातून महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरण यांच्या दिनदर्शिकेनुसार बालिका दिनाचे औचित्य साधून कायदेविषयक साक्षरता शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमादरम्यान ॲडव्होकेट व्ही एस सुखदेवे यांनी राष्ट्रीय मतदार दिवस, रस्ता सुरक्षा आणि वाहतूक चिन्हे यावर विद्यार्थ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन केले. तर लाखांदूर येथील कनिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश तथा लाखांदूर तालुका विधी सेवा समितीच्या अध्यक्षा श्रीमती पी एन कोकाटे यांनी बालिका दिन व मादक पदार्थाचा गैरवापर या विषयावर अमूल्य मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांची मने जिंकली. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाखांदूर येथील कनिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश तथा लाखांदूर तालुका विधी सेवा समितीच्या अध्यक्षा श्रीमती पी एन कोकाटे, विशेष अतिथी म्हणून ॲडव्होकेट व्ही एस सुखदेवे यांच्यासह विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक प्रकाश कावडे, माधव मेश्राम, कुमारी सुजाता कानेकर, दुर्योधन मडावी, सुनीता साठवणे, लिपिक ज्ञानेश्वर राऊत, निवृत्ती प्रधान व्यंकटेश मेश्राम आदी कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे यांनी सांगितले. संचालन खेमराज हेडाव यांनी केले तर आभार मनोज खंडाईत यांनी मानले.